तुमचा भाऊ आता गाडी टोचन करून घेऊन चाललेला आहे आणि आपल्या सोबत आहे प्रेम भाऊ पण. बापरे, लय गरम आहे गाईस. बापरे, एकदम खतरनाक गरम. गाईज, तर welcome to my new blog. Guys, एका कंपनीसाठी सकाळी सकाळी जावं लागतंय. विषय असा आहे नेमका का तिथं एक फायर एक्सटिंग्विशर जो आहे तो एम्प्टी झालेला आहे आणि नेमकं त्यांचं ऑडिट आहे आज 9ला. आता 7, 7:30 वाजलेले आहे आणि आता आपण निघतोय. हे बघा, हा फायर एक्सटिंग्विशर आहे. म्हणजे त्यांना ऑलरेडी आहे ना, आपण त्यांचं एक जो होता तो करून दिला होता, दुसरा पण झाला. आता हा वाला आपलावाला घेऊन जाऊ आणि त्यांचावाला आपण घेऊन येऊ. म्हणजे आता हा डायरेक्ट त्यांना देऊन टाकून त्यांचावाला घेऊन यायचा आपल्याला. म्हणजे रिफिलिंग करायचा विषय नाही राहणार. रिफिलिंग करायचा विषय राहील, बट आपल्याला परत द्यायला जावं लागणार नाही, नाही का, आजच्या आज असं. तर चला गाईस, आता त्याला कपडा वगैरे मारून घेतो, व्यवस्थित पुसतो वगैरे आणि गाईज, फर्स्ट टाइम असं झालेलं आहे का आता हा सिलेंडर आपल्याला आहे ना बॅगेत घेऊन जायचं आहे, कारण आपण छोट्या बसंतीवर चाललो आहे ना गाईज, त्याच्यामुळं नाही का आता हा सिलेंडर आपल्याला बॅगेत घेऊन जावं लागणार आहे. थंडी वाजतेच आहे नाही का, म्हणजे घरी आलं का काही नाही वाटत, पण गाडी एकदम खतरनाक थंडी. तो गाईस, तर आता आपण MIDCमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता आपल्याला जायचं या कंपनीमध्ये. बायमर म्हणून कंपनी आहे. त्या दिवशी यांचे काही फायर एक्सटिंग्विशर होते, ते आपण रिफिलिंग वगैरे केले होते नाही का. तर आता त्यांना त्याचं सर्टिफिकेट द्यायचं आहे आणि प्लस बिल पण द्यायचं आहे आपल्याला. आता अंबडचे कामं, त्यानंतर सातपूरचे कामं सर्व पटापट पटापट करून घेऊ आणि मग जाऊ घरी. तर किती वेळ लागतो काय ती सांगता येत नाही. सरांच्या इथे जास्त वेळ झाला ॲक्च्युली आपल्याला, थोडे बिलं वगैरे बनवायचे आहेत त्याच्यामुळे, कारण मग बऱ्याचशा ठिकाणी बिलं पण द्यायची आपल्याला. गाईज, आता आपण आलेलो आहे आपल्या गोडाऊनला. जे काही कामं होते सर्व कामं करून. त्याच्यात धूळ एवढी आहे ना सिटीमध्ये भंगार. आणि आज गाईज आपण काय करणार आहे माहिती आहे? आपली जी छोटी बसंती आहे का, हे बघा, ही दिसली का? या बसंतीचा आपल्याला ऑइल बदलायचं आहे आता, कारण आपल्या नागेशला तर काही का टाईम नाही आहे, त्याच्यामुळं नाही का. गाईज चला, आता हे सगळं ऑइल चेंज करू. पण त्याला कोणता पाना लागतो हे सुद्धा मला माहिती नाही, फर्स्ट टाइमच करतोय. आता पहिले पाना बघावं लागेल. चार पाने घेऊन आलोय, आता याच्यातून कोणता पाना बसतो काय माहिती, ते बघावं लागेल. आणि लय घाण ऑइल निघणार आहे, कारण आहे ना गाईज, लय दिवसापासून ऑइलच चेंज करत नाही, एकदम भंगार निघणार. हे बघा, हे तीन पाने आणले, याच्यातून जो लागेल मग त्यांनी नट खोलून घेऊ. हे बघा, हा नट खोलायचा दिसलं नाही?
हा खालचा नट खोलायचा आपल्याला. इंजिन एवढं गरम आहे ना गाईज, खतरनाक डायरेक्ट. झटके नको वाचायला. बापरे बापरे, लय गरम आहे गाईज. बापरे, एकदम खतरनाक गरम आहे. हो, किती ऑइल घाण झालंय लय. थोडं चिकटपणा आहे त्याच्यात, पण लय गरम आहे. बापरे, तर गरम ऑइल आहे गाईज, फुल काळं कुळं झालंय बघा, फुल डेंजर. कसं पडतंय. आता थोड्या वेळाने असंच ठेवू नये का, म्हणजे बाकीचं जे काही ऑइल असेल ना ते सगळं निथरून जाईल याच्यामध्ये. आता आपण आहे ना बाई बॉटल कट करून घेतली, ही याच्यात टाकू अशी इथं, आणि मग हे जे ऑइल आहे या बॉटलमधलं हे ऑइल टाकून घेऊ त्याच्यामध्ये पूर्ण. झालं एकदाच ऑइल टाकून, आणि जुनं ऑइल जे होतं हे परत याच्यात भरून ठेवलं, याच्यातलं रिकामं केलं पूर्ण. म्हणजे कसं कशाला नाही तर कशाला काम येईल नाही का आपल्याला. काहीच तर आता तुमचा भाऊ चाललेला आहे मस्त फुटबॉल खेळण्यासाठी. इकडं आपण फुटबॉल खेळणार आहे आज. सो गाईज, तर तुमचा भाऊ आता गाडी टोचन करून घेऊन चाललेला आहे आणि आपल्या सोबत आहे प्रेम भाऊ पण. हा प्रेम भाऊ पण आहे आणि तुमचा भाऊ पण आहे. रशी बिशी बांधून नाही का डायरेक्ट विषय गंभीर आहे. सो गाईज, तर फायनली तुमचा भाऊ आलेला आहे आता घरी, गाडी विडी टोचन बिचन करून. आणि त्याच्यात आपल्या जोडीला झोपायला आहे आपली हेक्की. हेक्की हे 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 काही खरं नाही. मी पण गाईज आता गोळ्या वगैरे घेतलेल्या आहे, आता की तू झोपून नाही का मस्त. चला गाईज, भेटू आपण आता आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी. आणि I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. चला, जय महाकाल.